हाय मित्रांनो, माझं नाव Akash Bankar, आपल्या चॅनल तुमचं स्वागत आहे. आणि आज तारीख आहे 23 ऑगस्ट आणि वार आहे शनिवार. तर आताशी वाजलेत 5 वाजलेत दुपारचे. तर आज आपण 5 वाजता चालू करतो आहे, कारण कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आपण सकाळी 4:30 वाजेपर्यंत केलेले. तर त्यामुळं आज थोडाफार उशीर वगैरे झाला, जेवण वगैरे मध्ये थोडा टाईम गेला आहे. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. सॅटर्डे नाईट आहे तरी आपण रात्री 3 वाजेपर्यंत करणार आहे, कारण उद्या रविवारी मॉर्निंगला आम्ही दोघं भाऊ जिमला वगैरे जात नाही, म्हणून माझा भाऊ पण आरामात लेट 1 वाजेपर्यंत येणार. तर ठीक आहे, त्यामुळं मग मी विचार केला तर आपण 5 वाजता निघूया. तर सकाळी 3-4 वाजेपर्यंत गेलं तरी आपलं टार्गेट होऊन जाईल. सॅटर्डे म्हटलं रेट थोडाफार चांगला असला पाहिजे आणि सगळ्या कंपन्यांना वगैरे सुट्ट्यात म्हटलं तर ट्रॅफिक पण थोडंफार आपल्याला कमी भेटेल. तर बघूया किती ट्रॅफिक भेटतंय, किती टाईम लागतोय, गाडी किती किलोमीटर चालते आणि किती आपला CNG जातो आणि किती अर्निंग होते. तर बघूया, आता मी आधी olaला ऑनलाईन जातो आणि बघूया. आणि olaला जर 5-10 मिनटं ट्रिप नाही आली तर रॅपिडो uber पण ऑनलाईन करूया. तर पहिली ट्रिप लागली आपल्याला चाफेकर चौकातनं पिकअप आणि हिंजवडीला ड्रॉप करायचं. 179 रुपीज सगळे दाखवलेले, तर ॲक्सेप्ट केली आहे. तर तिथनं बघा, तिथनं पुढं मोठी ट्रिप लागली तर चांगली गोष्ट आहे हिंजवडीवरनं. आता बघूया, आता जाऊया कस्टमरला पिकअप ड्रॉप करायला. मला कमी वेळ दाखवला म्हणून ॲक्सेप्ट केली आहे. तर आज सॅटर्डे म्हटल्यावर सगळ्यांना जॉबवाल्यांना सुट्टी वगैरे असते, त्यामुळे ते ट्रॅफिक वगैरे तेवढं सापडणार नाही आपल्याला. तरी बघूया किती वेळ लागतो ड्रॉप केल्यावर, सांगतो मी टायमिंग. तर इथं भुंपूर चौकाच्या बाजूला ट्रिप ड्रॉप करायची, ती ड्रॉप केली आहे. 182 रुपये फेअर कलेक्ट केला, आपल्याला 179 रुपीज काहीतरी भेटलेत. तर ठीक आहे, आता इथनं पुढची ट्रिप बघूया कुठली लागते. आली ही पिंपरी निखेलची, पिंपरी गुरवचीच असणार आहे. माझी मी ॲक्सेप्ट केली ती, पण मला दाखवलं की not accept करून, पण ॲक्सेप्ट झाली आहे. तर ठीक आहे, 6 मिनटं होते, कस्टमरला पिकअप करू आणि ड्रॉप करून बघूया याचे किती भेटतं ते. 211 का किती समथिंग दाखवलेले. आता ते ट्रिप ड्रॉप केला होता आपल्याला समजेल. 221 रुपये फेअर कलेक्ट दाखवला आहे, पण आपल्याला त्याचे 212 रुपये काहीतरी भेटलेत. आणि इथं आलो आहे त्याच्या अगोदरच पुढची ट्रिप पण माझ्या मते लागली आहे. हां, 400 किती रुपयांनी दाखवलेली उंदरीची, तर एक्सेप्ट केले. कस्टमर आहेत ना, 4 मिनटाच्या डिस्टन्सवर आहे. तर ठीक आहे, जाऊया आणि कस्टमरला पिकअप करून ड्रॉप केल्यावर बघूया किती भेटतं ते. तर उंदरीची ट्रिप तर आपण एक्सेप्ट केली आहे, आता चाललो आहे. फक्त मला ट्रॅफिकचा काय अंदाज नाही, आज सॅटर्डे तर ट्रॅफिक असेल नसेल काय सांगता येत नाही आहे. बट आता एक्सेप्ट तर केली आहे, तर बोललो जाऊया. 400 रुपयाची काहीतरी होती, माझ्या अंदाजे 40 मिनटं 30 मिनटं तरी जातील ड्रॉप करायला, हायवेने जरी गेलं तरीसुद्धा. तर बघूया आता कस्टमर तर आहेत लोकेशनवर, ट्रिप एक्सेप्ट केली तर कस्टमरला पिकअप करतो, ड्रॉप करून देतो अपडेट की आपल्याला किती भेटतं ते त्याचे. इथं उंदरीला ट्रिप ड्रॉप केली आहे, 475 रुपीज भेटलेत. पण विषय एवढाच आहे की इथं यायला ना इतका मला बेकार ट्रॅफिक लागलं ना, इतकं त्रास झाला ना काय सांगू. कमसे कम माझे 1.5 तास तरी वाया गेला आहे टोटल हा ट्रिप कंप्लीट करायला. 1.5 तासाच्या टायमिंगनुसार हा फेअर काही म्हणजे बरोबर नाही आहे. तर बाकीची गोष्ट सांगतो, आता इथं निघूया पहिलं बाहेर. पुढची ट्रिप मला एक पडत होती सोमवार पेठ, पण 45 मिनिटांनी 275 दाखवत होते, म्हणून मी ती एक्सेप्ट नाही केली. आता इथनं बघूया रॅपिडो वगैरे काहीतरी चालू करूया दुसरं, आणि जर ola चांगली परवडणारी ट्रिप आली तर ठीक आहे.
तर मित्रांनो, ती जी उंदीरची ट्रिप ड्रॉप केली, तर मला एक्सपेक्ट नव्हतं की सॅटर्डेला इथं ट्रॅफिक असेल. खरंच इथं खूप ट्रॅफिक होतं. मला ही ट्रिप मी विचार केला एक तासाभरात कंप्लीट होईल, पण 1.5 तास लागले टोटल, प्रॉपर 1.5 तास लागले, ना कमी ना जास्त. तर ट्रिप तर इथं आता येते 138, 113 रुपयाची येते छोट्या छोट्या ट्रिप. तर या ट्रिप कंप्लीट करून काय अर्थ नाही आहे एवढ्या छोट्या. तर बघतोय, जर मोठी ट्रिप भेटली तर बरी आहे. रॅपिडो 300, 350, 300, 400, 400 रुपये, 300, 400 रुपयाची तरी भेटली पाहिजे, तर काहीतरी म्हणजे टायमिंग, थोडं टायमिंग वाचवता येईल आपल्याला. तर विषय असा आहे की आता काय करणार, आता एक ट्रिप एक्सेप्ट केली तर पूर्णता करावी लागते. त्यामुळं मला तर जेव्हा मी कस्टमरने OTP टाकला आणि जेव्हा मला तिथं दाखवला टायमिंग, मी आणि पूर्ण लाल लाल, मी म्हटलं माझी मनात नाही इच्छा झाली की कॅन्सल करू ट्रिप, पण आता कसं की एकदा ट्रिप एक्सेप्ट केली तर कॅन्सल नाही करू शकत. आता इथं कोरेगाव पार्कचे 270 वगैरे भेटतात ते बघतो आता. जास्त जर ट्रिप जास्त चांगल्या नाही वाटल्या तर जातो कोरेगाव पार्क, 270, 300च्या आसपासची ट्रिप घेऊन जातो. तर बघूया आता किती वेळ लागतो पुढची ट्रिप पडायला. आता इथनं आतमध्ये कुठं सोसायटी वगैरे आहेत, म्हणजे कॉलनी वगैरे, तिथं आतमध्ये इथनं पहिला बाहेर निघतो, मेन रोडला जातो आणि मेन रोडला गेल्यावर वेट करतो. तर बघूया इथनं पुढची कुठली ट्रिप लागते, सांगतो मला ट्रिप लागल्यावर. तर पुढची ट्रिप तर लागली आपल्याला. जसं मी बोललो की मोठी ट्रिप बघायची मला, मला पिंपरी चिंचवडची ट्रिप लागली आहे. रेट पण चांगला आहे, 585 रुपयाच्या, 580 का 585 दाखवलेले, 27 का 28 किलोमीटरचे. तर म्हटलं ठीक आहे, पर किलोमीटर 20 रुपये पकडलं तरी मला ही ट्रिप चालेल, कारण 580 रुपये 580, 85 रुपये भेटतात ते ठीक आहे, अर्धं माझं टार्गेट कवर होईल. म्हणून मी राईड तर एक्सेप्ट केली आणि निघालो आता राईडकडं. तर आणि तिथं ते उंदरीला ट्रॅफिक आहे, तर त्यामुळं मी कस्टमरशी आधीच बोललो की मला यायला 10 मिनटं लागेल, चालेल का तुम्हाला, ट्रिप वगैरे कॅन्सल करू नका. ते बोलले ठीक आहे चालेल, आम्ही येतोय. तर ठीक आहे, तर आपण ऑन the way आहे, फक्त थोडं ट्रॅफिक आहे. एकदा ट्रॅफिकवरून निघालो तर लगेच मग कस्टमरकडे पोचतो आपण आणि मग बघूया ट्रिप ड्रॉप केला, मी दाखवतो किती ट्रिप भेटतात आपल्या या ट्रिपचे. I 62 rupees भेटले, तर प्लस 20 रुपीज वॉलेटमध्ये ॲड झालेत ते रॅपिडोकडनं जो इन्सेंटिव्ह असतो तो. तर ओव्हरऑल ही 582 रुपये या ट्रिपचे आपल्याला भेटलेत. तर ठीक आहे, बरे भेटले, पर किलोमीटर 20 रुपयांनीच पकडा ही ट्रिप भेटली आपल्याला. तर आता इथनं तर माझी ओव्हरऑल गाडी आता चालली आहे 5 वाजल्यापासून 82 किलोमीटर आणि CNG झाला आहे हाफ टँक माझा. तर ठीक आहे. आणि 1400च्या आसपास काहीतरी अर्निंग झाली, 1400 1500च्या मध्ये. मी टोटल कॅल्क्युलेट नाही केलं, नंतर करेल. तर अजून आपल्याला 1000 रुपये ते 1000 ते 1500 रुपये करायचे अजून आपल्याला. आपण 5 वाजता चालू केलं तर आपण 2-3 वाजेपर्यंत आपल्याकडे आरामात टाईम आहे, तर तरी करू शकतो. फक्त कंटिन्यू ट्रिप आला पाहिजे. भलेही ola आणि रॅपिडोला कंटिन्यू ट्रिप नाही आला तरी uberला कंटिन्यू ट्रिप असतात, डेली असतात. हा एवढा आहे, फक्त रेट जो आहे तो 15 ते 20 यामधला असतो.
पण olaला बघू आज असतील मला असं वाटतंय, कारण आज सॅटर्डे नाईट आहे म्हटल्यावर असले पाहिजे. तर ही कोथरूड 18 किलोमीटरचे 358 रुपये काही दाखवत होते. बट कोथरूड या साईडला या आत्ताच्या टायमिंगला तर नको, 10च्या नंतर गेल्यावर ठीक आहे ना. आता खूप ट्रॅफिक होतं. आत्ताशी वाजलेत 9:30 वाजलेत, अजून एक तासाभरानंतर त्या साईडला गेला काय प्रॉब्लेम नाही. फक्त एवढंच की जास्त पण आत नाही जायचं, जसं येवलेवाडी, कुंद्री वगैरे, तर त्या साईडला रिटर्नला ट्रिप भेटणं मुश्किल आहे. मग असं थोडंफार एमटी यावं लागेल. ठीक आहे, बघूया आता इथनं थोडं कुठली ट्रिप लागते पुढची. घेतलेली एक छोटी ट्रिप, तर 236 रुपये भेटले आपल्याला त्याचे 7 किलोमीटरचे काही. तर ही कंप्लीट केली आहे. तर इथनं बघूया पुढची ट्रिप. रेट तर चांगला भेटतोय. 200. तर पुढची ट्रिप लागली आपल्याला इथं वाकड चौकातनंच पिकअप आहे आणि नांदेडला काय ड्रॉप करायचं आहे. 10 किलोमीटरचे मला 192 रुपये दाखवले, 92 काठे. म्हटलं ठीक आहे, पिकअप करा, ड्रॉप करूया. हायवे टू हायवे जास्त टाईम नाही लागणार, 15 ते 20 मिनटं लागेल जास्तीत जास्त. तर एक्सेप्ट केले. आता जाऊया कस्टमरला पिकअप करूया. ड्रॉप केल्यावर आपल्या टोटल अर्निंग 1600 काय झाली आहे. तर ठीक आहे, अजून 1000 रुपये तरी होईल लवकर. तर बघूया, ही ड्रॉप करूया आणि यानंतर कुठली ट्रिप लागते ते बघायचं. 200च्या वरच्या ट्रिप लागल्या तर ठीक आहे. हे असे 150, 180च्या ट्रिप रात्रीच्या टाईमला मारून काय फायदा नाही. रस्ता तर मोकळा असतो, पण तेच की टाईम जास्त जाईल. तरी बघूया कसं तरी करू आपण, लवकर लवकर टार्गेट कंप्लीट करूया आपलं. तर 201 रुपये भेटलेत आपल्याला, पण 201 कस्टमर पे आपल्याला 195 रुपीज भेटलेत. तर ठीक आहे, ही ट्रिप पण कंप्लीट झाली आहे. तर इथनं बघूया आता ola uber Rapido तिन्ही आपण लॉग इन केलं आहे, तर कुठली लागते ट्रिप बघूया. आपले आता 1900 रुपये झाले टोटल, तर अजून आपल्याला 1000 रुपये करायचे आहेत. थांबूया अजून. आताशी अजून 12 वाजून 18 मिनटं झालेत, अजून आपण 3 वाजेपर्यंत थांबूया, 2 ते 3पर्यंत. तर बघूया किती अर्निंग होती. तर पिंपरी गुरवची ट्रिप लागली आपल्याला, 3 मिनिटाच्या डिस्टन्सवरच आहे कस्टमर आणि 11 किलोमीटरचे काय 204 रुपये दाखवले. बोललो ठीक आहे, चालतंय, एवढं 10-20 रुपयाचा फरक चालेल आपल्याला. तर ठीक आहे, आता कस्टमरला जाऊया, पिकअप करतो, ड्रॉप केल्यावर दाखवतो किती भेटतं ते. 305 रुपये भेटले या ट्रिपचे. ही कंप्लीट करूया आणि याच्या पुढं बघूया आता कुठली ट्रिप लागते. तर इथं ट्रिप तर मला नाही वाटतं इथं लागावी, तर नाशिक फाटा साईडला जाऊया, नाशिक फाटाजवळच आहे इथनं. आणि तिथनं बघूया आपल्याला एअरपोर्ट वगैरे ट्रिप लागली तर चांगलं. आता olaला पण आपण ऑनलाईन जाऊया, कारण आता 1 वाजले, अजून 2 तास काम करायचं आहे. आपले 2100च्या आसपास अर्निंग झाली आहे. बघू शकता ना, ट्रिप ड्रॉप केले, त्याचे 158 रुपये आपल्याला भेटलेत. तर किलोमीटर ते 198, ठीक आहे. त्या पुढं बघू शकता एकदम शांत झालेत. आणि शनिवारी डेली म्हणजे दर सॅटर्डेला जसा बिझनेस असतो तसा बिझनेस नाही आज करत. मी पण नोटीस केलं की माझे किलोमीटर माहिती पिकअपचे आणि सगळे किलोमीटर, तर माझे किलोमीटर जास्त झालेत आणि अर्निंग कमी झाले. जेवढ्या किलोमीटरवर जेवढी अर्निंग व्हायला पाहिजे, म्हणजे माझे 158 झालेत, तर 158वर कमीत कमी माझे 2500पर्यंतचे ते अर्निंग झाली पाहिजे होती. बट असं टोटल केलं तर 158 आता जे ॲड केले तर 2200च्या आसपास होते, म्हणजे 300 रुपयाचा असा का थोडाफार फरक पडतोय. तर हेच आहे की बिझनेस नाही आहे, थोडा स्लो आहे आज सॅटर्डे तरी. आता काय माहीत काय विषय, कारण आता गणपती आणि श्रावण वगैरे चालू आहे, त्यामुळं तर काय माहीत नाही. पण अजून सिटीकडं तर मी गेलोच नाही आहे, तरी बघतो आता इथनं जर कुठली ट्रिप लागते. आता uberला पण जातो ऑनलाईन, ट्रिप लागली तर ठीक आहे, नाही तर मग माझा विचार आहे आता 1:30 वाजलेत, अजून 2-2:30 वाजेपर्यंत जर चांगली अर्निंग नाही झाली, म्हणजे दोन ट्रिप तरी पूर्ण व्हायला पाहिजे. जर 2 ट्रिप जरी पूर्ण नाही झाले तर मी घरी जातो, भावाला गाडी देतो, म्हणजे तो सगळीकडे आपलं फिरू शकतो. तर बघूया किती वेळ लागते आता, पुढची ट्रिप लागते की नाही लागते का, आपण घरी जातो बघूया थोड्या वेळाने. तर पुढची ट्रिप लागली आपल्याला, तर पिंपरी चिंचवडला भोसरी रोड दाखवलेला, तिथं कुठे ड्रॉप करायचे. 175 रुपीज दाखवले आणि किलोमीटर मग ते 7.5 का काहीतरी 8 होते. तर ठीक आहे बोललो, इथं जवळ पिकअप आहे तर कंप्लीट करूया, कारण जर असं मोकळं बसण्यापेक्षा भले 150 200 150 200 होतात ते, पण जवळच्या जवळच, म्हणजे मला घरी जायला काय प्रॉब्लेम होणार नाही, मी डायरेक्टली घरी पण जाऊ शकतो. म्हणून ही राईड ॲक्सेप्ट केली आपला चिंचवडच्या जवळ आहे म्हणून. तर ठीक आहे, जाऊया कस्टमरला पिकअप करूया, ड्रॉप केला बघूया, आणि जर जवळपास कुठे CNG असेल तर फिल करूया, कारण मग रात्री भावाला पण काय प्रॉब्लेम नाही. फाट्यालाच तर 170 रुपीज भेटेल. तर हे आपल्याला त्याचे म्हणजे सगळं कटून व 174 का 173 रुपये भेटलेत. तर ठीक आहे, ही ट्रिप कंप्लीट करतो. आता इथनं आता जाऊया घराजवळ. आता आपल्याला मी ऑफलाईन गेलो आहे आणि इथनं मला वाटतं आता अजून रात्रभर फिरण्यापेक्षा CNG fill करून जाऊया घरी. नाशिक फाट्यावरनं जाता आता आपल्याला चिंचवड चौकामध्ये भेटेल. तर ठीक आहे, बाकीचा आपण आजची अर्निंग घरी जाऊन बोलूया याबद्दल. हा मित्रांनो, आता आपण आलो आहे घरी डायरेक्ट नाशिक फाट्याच्या इथनं CNG fill करून डायरेक्ट इथं आलो आपण. आणि आता वाजले 2 वाजून 17 मिनटं. तर ओव्हरऑल असं बघायला गेलं तर आज आपण सकाळी 5 वाजता चालू केलं होतं आणि हे आपण आता 2 वाजता पकडा, 2 वाजता आपण बंद केलं आहे. टोटल आपले तास तास झाले म्हणजे 9 तास आपण आज काम केलं आहे. 9 तासाची आपली अर्निंग बघूया. टोटल ट्रिपचे पैसे झाले आपले 2388 रुपये. त्यातले मायनस करा, माझा 550 CNG गेला आहे. टोटल गाडी 170 किलोमीटर चालली आहे, तर 550 मायनस करून 1838 रुपयाचा आजचा प्रॉफिट झाला आहे. तर ठीक आहे, मी असं लोड नाही घेतला, कारण कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असं आपलं 1000 प्लसच होतो, त्यामुळे याच्यात 200 जरी कमी पडले तर टार्गेटमध्ये तर काही प्रॉब्लेम नाही, ते कवरच झाला समजा. पण एवढंच आहे की आज सॅटर्डे होता आणि तसं डेली सॅटर्डेमध्ये बिझनेस असतो तसं नव्हता आज. आज कंटिन्यू एवढ्या ट्रिप पण नव्हत्या. olaला पण मला ट्रिप लागली मी, आणि त्यात मी पण, कारण जसं आता आपल्या एक तर एक चुकी पहिली झाली की आपण 5 वाजता चालू केलं, कमीत कमी आपण 2 वाजता ते चालू केलं पाहिजे होतं, पण थोडंफार आपलं चांगलं कवर झालं असं. मग माझ्या अंदाजे 3000 टार्गेट कंप्लीट झाला असा. पण ठीक आहे, असं आपलं काल रात्री लेटच गेलतो, त्यामुळे सकाळी लेट झाला.
आणि त्यामध्ये एक तर दुसरी चुकी, आपण ट्रॅफिकच्या एरियामध्ये पहिल्यांदा घुसलो, जसं उंदरी झालं, जे पण आपण तेव्हा पीक अवर्समध्ये जसं 6:30 वाजता वगैरे गेलो, तिथं परत येताना मला ट्रिप लागली पिंपरी चिंचवडची, ती तर परवडली येताना जी होती जी 586 रुपये आपल्याला काय भेटले. पण जे जाताना होती उंदरीची ते आपण ड्रॉप केली, त्याचे आपल्याला 460 भेटले. पर किलोमीटर मला वाटतं 17-18 रुपयांनी भेटली. तर सॉरी, तर जी उंदरीची ट्रिप होती तर ती काय आपल्याला अशी म्हणजे परवडली नाही आहे. मला असं जाऊ द्या, होत राहतं एवढं तेवढं. जर आपल्याकडनं ज्या चुका होतात, माझ्याकडनं ज्या चुका होतात मी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो, कारण तुमच्याकडनं त्या चुका नको व्हायला. तर पीक अवर्समध्ये असे राईड घ्या ज्याचा रेट चांगला असेल, ठीक आहे. जसं मला येताना भेटलं 28 किलोमीटरचे चांगले 586 रुपये देत होते. एक्सेप्ट केली, रॅपिडोकडनं राईड लागली, ती कंप्लीट केली, मला त्यात काय वाटलं नाही. आणि नॉन AC आणले कस्टमरला आणि लगेच आलो आहे, एवढं ट्रॅफिक मला भेटलं नाही. तर मला हेच बोलायचं आहे. तर मला आज कमेंट पण आली एकाची की सॅटर्डेला बिझनेस आज आहे की नाही, राईड कमी आहेत वगैरे. हा हो, खरं आज कमी होत्या राईड, तर ठीक आहे, असू द्या, सगळे दिवस सारखे नसतात, होत राहतं कमी जास्त. कारण आता समजू की आता गणपती पण येतात आहे, त्यामुळं पब वगैरे पण एवढे लोक जात नसतील, बाकी लोकांचे काय लोकांचे श्रावण वगैरे पण असतील, त्यामुळं तर असू द्या, एवढं काय हे नाही आहे. आता उद्या संडे, तर संडेला बघूया कसा बिझनेस होतोय. पण माझा प्लॅन तर असं मुंबईला जायचं आहे, पण नक्की जातोय की नाही ते माहिती आहे. जर मी जाईल तर जाताना मी ट्रिप घेऊन जाईल लोणावळ्यावरनं, तर ती ट्रिप कशी घेईल, काय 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 घेणार ते एकदा मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे कशी घेतो काय घेतो, ते मी उद्या पण सांगेल तुम्हाला. फक्त बघूया, जर जाताना झालं तर उद्या पण ती नक्की व्हिडिओ मी बनवल. तर ठीक आहे, आजचा प्रॉफिट तर तुम्ही बघितला आहे. तर ठीक आहे, असे डेली माझे अर्निंगचे व्हिडिओ बघण्यासाठी या व्हिडिओला लाईक द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि असे जे काय माहिती असेल, तर तुम्हाला काय डाऊट वगैरे असेल तर नक्की कमेंट करा, तर कमेंटवर मी नक्की रिप्लाय देईल. आणि माझा व्हॉट्सअप नंबरवर पाहिजे असेल तर तुम्ही जरा आधीच्या व्हिडिओमध्ये जावा, त्या कमेंटवर मी शेअर केला आहे. तेवढंच की सारखा शेअर नाही करू शकत, ते सगळ्यांनाच भेटून जातो. आणि जो कोणी मला, ज्याला कोणी माझा व्हॉट्सअप नंबर भेटेल तर डायरेक्ट कॉल नका करू, व्हॉट्सअपला आधी मेसेज करा, काय काम आहे ते सांगा, मी त्याच्यावर रिप्लाय नक्की देईल. तर तुम्हाला त्याच्यावर रिप्लाय मला जास्त मोठा वगैरे असेल तर मी स्वतः बोलेल या या टाईमला कॉल करा, कॉल करून तुम्हाला जी काय असेल ते नक्की डिटेल पूर्ण शेअर करेल. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.